नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवनप्रवास यामधील माझी मैत्रीण ममता राठोड हिने या पुस्तकामधील पहिला भाग घेतला. त्यानंतर तसंच खुशीने दुसरा भाग घेतला. तसंच माझी मैत्रीण साक्षी राठोड ही या पुस्तकामधील तिसरा भाग घेत आहे. तिसऱ्या विद्यार्थिनीचा जीवन प्रवास सांगत आहे. तर चला आपण पाहूया की तिने त्या तिसऱ्या जी विद्यार्थिनी आहे यामध्ये तिने त्याचा जीवन प्रवास कसं मांडत आहे.
नमस्कार, मला या पुस्तकामधील तिसरा जीवन प्रवास मांडण्याची संधी दिली होती. ह्या पुस्तकामधील तिसरा पाठ फार छान आहे. त्या तिसऱ्या पाठाचं नाव आहे आयुष्य आडवं उभं छेदताना. हे पाठ प्राजक्ता लोंढाळ या ताईंवर लिहिलेलं आहे. मित्रांनो, प्राजक्ता लोंढाळ ताईंनी कसा अडचणींना मात दिली. त्यांना पोलीस भरतीसाठी वेगवेगळ्या गावी जायचं होतं, पण त्यांचे आईवडील त्यांच्या पुढं आडवे येत होते. पण नंतर तिनं त्यांच्या आईवडिलांना ठाम सांगितलं की मला बनायचं आहे, मला वेगवेगळ्या गावी तुम्ही जाऊ द्या, माझं लग्न झालं नाही म्हणून तुम्ही मला इथंच राहू देता का, असं तिनं त्यांच्या आईवडिलांना त्याची जिद्द मांडली. आणि त्यांचे आईवडील पण थोडे शिकलेले होते, त्यांनी पण ते मानून घेतलं. नंतर तिला वेगवेगळ्या गावी स्पर्धेत पाठवले. नंतर तिने वेगवेगळ्या गावी पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक असं क्रमांक पटकावला. त्याला पहिली ओळख म्हणजे महेशची बहीण म्हणून त्याची पहिली ओळख झाली. महेशची बहीण म्हणून का, तर त्याचा भाऊ दर स्पर्धा परीक्षेमध्ये पहिला क्रमांक आणायचा, म्हणून त्याला महेशची बहीण म्हणून ओळखायचे. मला लास्टला असं कळालं की ह्या ताईंना नंतर खेळाडू म्हणून ओळखायला आले. का खेळाडू, तर ह्या ताईला कानी पोलीस बनायचं होतं, पण त्या ताईंनी खेळामध्ये सर्वात प्रथम जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या गावी जाऊन प्रथम क्रमांक आला, म्हणून त्याची दुसरी ओळख ही खेळाडू म्हणून ओळखण्यात आली. आणि त्यांचा जन्म औसा तालुक्यातील तुंगी या गावी झाला. आणि मित्रांनो, ह्या पुस्तकामधील मला लास्टचं वाक्य ते मला फार आवडलं. तो वाक्य म्हणजे आयुष्यात कधी हार न मानण्याची वृत्ती. मित्रांनो, ह्या ताईमधून मला अशी धाडस मिळाली की मी पण आता आयुष्यामध्ये कधीच थांबणार नाही. आणि ह्या ताईंनी फार अडचणींना मात दिली. त्यांना लोक काही विचित्र विचित्र म्हणायचे की वेगवेगळ्या गावी जाते, वेगवेगळ्या खेळात भाग घेते, असं त्यांना विचित्र म्हणायचे. पण या ताईंनी हार कधीही मानली नाही. तसं मी पण कधीही हार मानणार नाही. लोक असेच आपल्याला काही टोचून बोलतात, पण आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण जे आपल्याला ध्येय गाठायचं आहे ते आपण गाठलं पाहिजे, असं मला ह्याच्यातून कळालं. धन्यवाद.